अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास कर्नाटक शासनास परवानगी देऊ नये अशी मागणी करणारे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय जलसंपत्ती मंत्र्यांना पाठवले आहे. खूप उशिरा का होईना, परंतु मुख्यमंत्र्यांनी निदान पत्र पाठवण्याचे तरी धाडस केले याबद्दल त्यांचे अभिनंदन. मात्र केवळ पत्र पाठवून चालणार नाही, त्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला पाहिजे असे निवेदन कृष्णा महापूर नियंत्रण नगरी नागरी कृती समितीने प्रसिद्ध केले आहे. सांगली कोल्हापुरातील सत्तारूढ आणि विरोधी पक्षातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा या विषयाचा गांभीर्याने पाठपुरावा करावा असेही निवेदनात म्हटले आहे. समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील आणि मार्गदर्शक निवृत्त अभियंता प्रभाकर केंगार यांनी निवेदनात म्हटले आहे की कृष्णा महापूर नियंत्रण कृती समिती तसेच अंकुश आंदोलन या संघटनांच्या सततच्या आंदोलनामुळे आणि पाठपुराव्यामुळे निदान मुख्यमंत्र्यांना केंद्रीय मंत्र्यांना पत्र पाठवावे वाटले हीच मोठी गोष्ट आहे. खरे म्हणजे यापूर्वीच राज्य सरकारने केंद्र सरकारकडे अलमट्टीची उंची वाढ तसेच एकूणच कर्नाटक सरकारचा अलमट्टी धरणाबाबतचा व्यवहार याबद्दल तक्रार करणे गरजेचे होते, परंतु आता तरी मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय जलसंपदा मंत्री सी आर पाटील यांना पत्र पाठवले आहे, हेही नसे थोडके. निवेदनात म्हटले आहे केवळ पत्र पाठवून चालणार नाही, कारण यापूर्वीही कर्नाटकबरोबर पत्रव्यवहार झालेला आहे, अर्थ अर्ज विनंत्या केल्या आहेत, परंतु त्यांची भूमिका एकूणच आडमुठेपणाची असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची बिलकुल वाढवता कामा नये असा आग्रह केंद्र सरकारकडे धरला पाहिजे. त्यासाठी केंद्र सरकारने दोन्ही राज्यांची संयुक्त बैठक तातडीने बोलवण्याची गरज आहे. महापुराचे संकट एखादे वर्ष आले नाही म्हणजे ते पुन्हा येणार नाही असे नसते, त्यामुळे या विषयाचा सातत्याने पाठपुरावा करण्याची गरज आहे. सर्जेराव पाटील आणि प्रभाकर केंगार यांनी म्हटले आहे की सांगली कोल्हापुरातील अनेक लोकप्रतिनिधी या विषयावर बोलतात, आवाज उठवतात. विशेषतः खासदार विशाल पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी या विषयावर सतत पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सत्तारूढ पक्षातील आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा आता या विषयाकडे गांभीर गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. महापूर आल्यानंतर केवळ मिरवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊ नये, तर महापूर येऊ नये यासाठीच्या सर्व प्रयत्नांना त्यांनी पुढाकार घेऊन बळ दिले पाहिजे.
नमस्कार. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी सर्जेराव पाटील. महापूराच्या संदर्भात सातत्यानं या ठिकाणी समिती आवाज उठवत असून वेळोवेळी या सर्व परिस्थितीचा आढावा तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणे ही आमची जबाबदारी असून त्या संदर्भात सातत्याने आम्ही प्रयत्न करत असताना तीस तारखेला संबंधित एका वकिलांनी या ठिकाणी खुलासा केला की या ठिकाणी कोणतंही निवेदन सी डब्ल्यू सी म्हणजे केंद्रीय जल आयोगाला आजतागायत गेलेलं नाही, दिलेलं नाही. याची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एकतीस जुलैला या ठिकाणी सी डब्ल्यू सीला पत्र देऊन जे निवेदन दिलं त्याबद्दल समिती या ठिकाणी आभार मानते. उशिरा का होईना परंतु मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिलं, गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. नुसतं निवेदन देऊन सुद्धा चालणार नाही. भविष्यात या पाळेमुळे याची खणली पाहिजेत, म्हणजे यापर्यंत ह्या शेवटच्या विषयापर्यंत, विषय संपेपर्यंत याचा पाठपुरावा झाला पाहिजे. नुसतं निवेदन देऊन हा विषय संपणार नसून कागदोपत्री तांत्रिकदृष्ट्या समजून घेऊन सी डब्ल्यू सी म्हणजे केंद्रीय जल आयोगाला कायमस्वरूपी या ठिकाणी पायबंद घातला पाहिजे. चार ऑगस्टला दिल्लीमध्ये सी आर पाटील यांनी बैठक बोलवली आहे. त्यासाठी सांगली कोल्हापूर भागातील लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे त्या बैठकीला जाणार आहेत. त्यांनी त्या विषयाची व्याप्ती समजून तो विषय समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. समितीलाही या ठिकाणी बोलवलेलं नसून जर बोलवलं तर समितीसुद्धा या ठिकाणी अभ्यास पूर्ण केलेला रितसर अभ्यास हा त्यांच्यासमोर ठेवेल आणि राज्य शासनाची भूमिका अगदी व्यवस्थित पार पाडण्यासाठी आम्हीची समिती या ठिकाणी सज्ज आहे. या समितीच्या माध्यमातून आम्ही केंद्रीय जल आयोगाला त्याचे काही पुरावे आहेत की ज्यामध्ये अलमट्टीला उंची कसल्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही हे आमच्याकडे आहेत, ते आम्ही त्या ठिकाणी सादर करू. काही एल सेक्शन ज्याला पाण्याची उंची समुद्रसपाटीपासून मोजली जाते त्याचेही पुरावे आपण या ठिकाणी त्यांना देऊ आणि या बाबतीत चांगला निर्णय होईल असे मला वाटते. परंतु मुख्यमंत्र्यांनी दिलेलं निवेदन नुसतं निवेदन न देता त्यावरती ठोस कार्यक्रम झाला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.